नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल म्हणजेच कोकण ड्रीम प्रॉपर्टीमध्ये. मित्रांनो, आज जी आपण प्रॉपर्टी बघतो ही प्रॉपर्टी आहे रत्नागिरी सिटीमध्ये आणि रत्नागिरी सिटीपासून साधारण पाच मिनिटाच्या अंतरावर गोडाऊन स्टॉप येथे ही बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंगमधील सहाशे बत्तीस स्क्वेअर फीटचा हा वन बी एच के आहे. हा one B H K flat ग्रा अप्पर ग्राउंड फ्लोअरला असून हा रजिस्टर सोसायटीमध्ये आहे आणि येथे पाण्याची सोय म्हणाल तर ग्रामपंचायतीचं पाणी आहे. त्याचप्रमाणे या सोसायटीने, बिल्डिंगच्या सोसायटीने पाण्याची स्वतंत्र व्यवस्था मे महिना, एप्रिल महिना यासाठी सुद्धा केलेली आहे. तर मित्रांनो, असा हा सुंदर वेल मेंटेन असा हा फ्लॅट आहे. हा one B H K flat अगदी याच्यापासून सर्व काही आपल्याला जवळ मिळतं. बस स्टॉप असेल, बँक्स असतील किंवा इतर सोयीसुविधा आहेत, ह्या अगदी जवळ आपल्याला या बिल्डिंगपासून मिळतात. तर ह्या फ्लॅटची किंमत जी मालकांनी सांगितलेली आहे ती सतरा लाख आहे आणि याच्यामध्ये थोडंफार निगोशिएट होऊन जाईल. तर या फ्लॅटमध्ये जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर आमच्या दिलेल्या संपर्क क्रमांकाला संपर्क करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन बजेटमधील प्रॉपर्टीसोबत. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.